खोटी आश्वासनं देऊन सत्तेत आलेल्या मोदी सरकारनं देशातील जनतेचा भ्रमनिरास केला असून पुन्हा यांचं सरकार आल्यास सर्वसामान्यांचं जगणं अजून महाग होईल अशी टीका राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केली आहे. पारनेरमध्ये जाहीर सभेत भुजबळ यांनी आपल्या खास शैलीत भाजपा सरकारची खिल्ली उडवली.
मी सुद्धा यांच्यासारखाच तिकडे होतो, पण मी 90 साली सोडली शिवसेना. पण अजून मला सारखं विचारा, तुम्ही शिवसेना का सोडले, तुम्ही हे आहात, तुम्ही ते आहात, तुम्ही ते आहात. आता मला सांगा की तुम्ही जर एवढे सगळे चांगले आहात सगळे, तर या निलेश लंकेनं शिवसेना का सोडली? काहीतरी कारण असेल, कारण अपेक्षा भंग होतो आहे. मला उद्धवजी ठाकरेंना आता डायरेक्ट विचारायचं आहे, तुम्ही सांगितलं पहारेकरी चोर आहे, मोठ्या जाहीर सभेत सांगितलं तुम्ही, कोण पहारेकरी? नरेंद्र मोदी. मग नरेंद्र मोदी पहारेकरी चोर आहे असं जर तुमचं म्हणणं असेल तर चोराबरोबर तुम्ही का बसलात? असंगाशी संग का करतात? ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वान नाही पण तुम्ही चोर म्हणता आणि परत तिथे बसता. उद्धवराव, तुम्ही म्हणालात कर्जमाफी शेतकऱ्याची हा सगळ्यात मोठा महाघोटाळा. मग तुमचे मंत्री आणि तुमचे आता इथले जे आहेत काय ते हा उपाध्यक्ष वगैरे, ठीक आहे तुमच्या भाषेत तुम्ही बोला, पण तुम्ही तिथे त्यांच्या बरोबर बसलात, तो महाघोटाळा जर आहे तर तो लोकांसमोर तुम्ही उघडा का करीत नाही, का विचारत नाही, का लोकांना सांगत नाही की महाघोटाळा काय आहे? आणि जर तो तुम्ही सांगत नाही तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहात, म्हणून तुम्ही बोलत नाही. मंत्रिमंडळामध्ये कुठलाही विषय असेल तो हात वर करून पास केला जात नाही. एकदा पास केला तर सगळ्यांचाच त्याला पाठिंबा आहे असं समजलं जातं. आणि म्हणून भाजपाने जर चुका केल्या असतील तर उद्धव ठाकरे तुम्ही सुद्धा त्या चुकांना जबाबदार आहात.
अरे तुम्ही पाणी देऊ शकत नाही इथपर्यंत, एवढे वर्ष इथे हे आमदार आहेत, आता तो उप अध्यक्ष आहे, पाणी देऊ शकत नाही, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकत नाही. कांद्याचा प्रश्न आता सांगितला, सगळ्यात कांद्याचा प्रश्न माझ्याकडे मोठा आहे, कारण मी येवल्यातून येतो, लासलगाव, सगळ्यात जास्त कांदा, रस्त्यावर कांदे फेकतायत, कांद्याची शेतं जी आहेत नांगरून टाकतायत. 200 रुपये 300 रुपये भाव येत नाही, कधीतरी 100 रुपये भाव क्विंटलला, खर्च आहे 800 रुपये, ट्रॅक्टरचं भाडं सुद्धा सुटत नाही, उलटी पट्टी येते पैसे भरा म्हणून तुमचे. हे जे मोदी आहेत ना, ज्यांच्या बरोबर शिवसेना बसली आहे, 2014 साली हे मोदी आमच्याकडे आले आणि काय म्हणाले, भाई और बहनों, हम लोगों ने गुजरात में आपका भेजा हुआ प्याज खाया है, म्हणजे कांदा. मित्रों, आपने महाराष्ट्र से भेजी हुए कपास से हमने कपड़े सिलाए हैं. कहते हैं ना, जिसका नमक खाते हैं उसको भूला नहीं करते. थोड़े दिन रुको, सारे किसानों को 1.5 गुना पैसा मिलना चाहिए. मैं आपसे पूछता हूं, मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मैं आपसे पूछ रहा हूं, मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? अरे मिलना चाहिए, पण देतो कोण? हाँ? सगळंच नुसतं आपला खोटा खोटा.